आपला अजिंक्य आज या ठिकाणी आलेला आहे. अजिंक्यचा आम्हाला यासाठी अभिमान आहे की संगमनेरचं नाव जगामध्ये घेऊन जाण्याचं काम अजिंक्यने केलेलं आहे. जेव्हा जेव्हा अजिंक्य मैदानामध्ये खेळायला येतो तेव्हा तेव्हा आपली छाती अभिमानाने भरून येते की आपला संगमनेरचा अजिंक्य त्या ठिकाणी आपण कर्णधार म्हणून पाहतो, आपला अजिंक्य आपण तिथं बॅटिंग करताना पाहतो. अजिंक्यनी प्रचंड नाव कमवलं, परंतु तरी अत्यंत जमिनीवर पाय असलेला हा खेळाडू आहे. त्याला एक फोन केला आणि त्यांनी तातडीने इथं येण्यासाठी होकार दिला आणि आज तो या स्पर्धेसाठी आलाय. नामदार balasahebthorat साहेबांनी हे स्टेडियम चालू करून तयार करण्यासाठी आम्हाला सातत्याने प्रोत्साहन दिलं, मदत दिली, त्याच्यामुळे हे स्टेडियम इथं उभं राहिलेलं आहे. या स्टेडियमच्या माध्यमातून असंख्य असे ajikyarahane भविष्यामध्ये तयार व्हावे हे खऱ्या अर्थाने आमचं स्वप्न आहे. इथं आपण पाहतो की आपल्या जिल्ह्यामध्ये दोन खेळाडू आतापर्यंत जबरदस्त तयार झाले, झहीर खान आणि ajikyarahane. आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलच्या माध्यमातून ते पूर्ण होईल याची मला अपेक्षा आहे.